सात माजी महापौरांनी पक्ष सोडला, डझनभर माजी नगरसेवक रांगेत, तरीही नेत्यांचा तोरा कायम. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष उद्धव ठाकरेंचे नेतृत्व आणि ठाकरे ब्रँड पाठीशी असूनही राज्यात आणि छत्रपती संभाजीनगर या हक्काच्या बालेकिल्ल्यात पक्षाला गळती लागली आहे. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत दारुण पराभव झाल्यानंतर पाच वर्षे सत्तेविना कसे राहावे या विचारातून वर्षानुवर्षे सत्ता पदे भोगलेले उद्धव सेनेचे पदाधिकारी एकनाथ शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश करत आहे. आतापर्यंत सात माजी महापौरांनी उद्धव ठाकरेंना जय महाराष्ट्र केला आहे. डझनभर माजी नगरसेवक पक्ष सोडण्याच्या तयारीत आहे. पण हे सगळं रोखण्याची जबाबदारी ज्या शिवसेनेचे नेते चंद्रकांत खैरे, अंबादास दानवे यांच्यावर आहे, त्यांचा तोरा मात्र कायम आहे. या दोन नेत्यांच्या गटबाजीला कंटाळून पक्ष रिकामी होत आहे. पण याकडे ना खैरे दानवेंचे लक्ष आहे ना पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंचे. अशाने जिल्ह्यात मशाली कशा पेटणार असा प्रश्न सामान्य शिवसैनिकांना निश्चित पडतो. पक्षातून गेले अडीच वर्षापासून आउटगोईंग सुरूच आहे. आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर व पुढील पाच वर्षे सत्तेविना राहावे लागणार असल्याने पक्षात कोणी थांबण्यास तयार नाही. पक्षाची कधी नव्हे एवढी पडझड होत असताना नेते मात्र घरात बसून असल्याचे चित्र आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे शिवसेनाचा बालेकिल्ला अशी ओळख आहे. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे शहरावर विशेष प्रेम होते. बाळासाहेब ठाकरे यांनी शहराचे नाव संभाजीनगर करू असं जाहीर केलं. त्यानंतर महापालिका निवडणुकीत शिवसेनेला यश मिळालं. दरम्यान छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याने शिवसेनेला भरभरून दिलं. महापालिकेत सुमारे पंचवीस ते तीस वर्ष युतीची सत्ता होती. त्यात बहुतांश महापौर शिवसेनेचे होते. खासदार आमदारामध्ये शिवसेनेचा वरचष्मा होता. मात्र अडीच वर्षापूर्वी शिवसेनेत बंड झाले आणि चाळीसहून अधिक आमदार eknath shinde यांच्यासोबत गेले. तेव्हापासून राज्यासह जिल्ह्यातील शिवसेनेची वाताहत सुरू आहे. शिंदे यांच्यासोबत गेलेले आमदार पदाधिकारी गद्दार असल्याचा आरोप ठाकरे गटाकडून सातत्याने केला जात होता. पण जनतेने आता हा मुद्दा निकाली काढला आहे. शिंदे गटाला जिल्ह्यात मिळालेले यश पाहता व गेल्या अडीच वर्षात जिल्ह्यातील आमदारांना मिळालेली निधी पाहून स्वतःला निष्ठावान म्हणणारे पदाधिकारी ठाकरे गटाला सोडचिठ्ठी देत आहे. आगामी काळात महापालिकेच्या निवडणुका पाहता ठाकरे गटातील माजी नगरसेवक पदाधिकारी आपल्याकडे ओढून घेण्यासाठी शिंदे गट व भाजपामध्ये चढाओढ लागली आहे. आमदार प्रदीप जयस्वाल, माजी आमदार किशनचंद तनवाणी यांच्यासह तब्बल सात माजी नगरसेवक सध्या शिंदे गटात आहेत आणि दहा माजी नगरसेवक प्रवेशाच्या तयारीत आहेत. प्रत्यक्षात निवडणूक जाहीर झाल्यानंतर पक्षाला जय महाराष्ट्र करण्याची संख्या वाढण्याची शक्यता आहे. जिल्ह्यात एकही जागा ठाकरे गटाला जिंकता आली नाही. अंबादास दानवे अनेक वर्षापासून जिल्हा प्रमुख पदाला चिटकून आहेत. विरोधी पक्षनेते पदाएवढ्या पक्षातील सर्वात मोठी जबाबदारी मिळाल्यानंतरही जिल्हा प्रमुख पदामध्ये असे काय आकर्षण आहे जे दानवे यांना सोडल्याविना जात नाही, असा सवालही या निमित्ताने केला जातोय. राज्यभर दौरे करून विरोधकांवर आरोप करणाऱ्या दानवे यांच्या बुडाखाली अंधार अशी अवस्था झाली आहे.
दानवे व दुसरे नेते चंद्रकांत खैरे यांच्यातील गटबाजी जगजाहीर असून त्याला कंटाळलेले पदाधिकारी, माजी नगरसेवक आता पक्षाला सोडचिठ्ठी देत आहे. विशेष म्हणजे त्यातील अनेक मातोश्रीच्या जीवावर वर्षानुवर्षे सत्ता भोगली आहे, पण त्यांना थांबवण्यासाठी कुठलेही प्रयत्न होताना दिसत नाही. त्यामुळे शिवसेना ठाकरे गटाची सध्याची अवस्था बुडता पाय खोलात अशीच आहे. या व्हिडिओबद्दल आपले काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.